मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून अभिनेत्री विशाखा सुभेदार ही घराघरामध्ये पोहोचली. विनोदाच्या अचूक टायमिंगच्या जोरावर विशाखाने प्रेक्षकांची मने जिंकली. दरम्यान विशाखा सुभेदारसोबत नुकताच एक धक्कादायक प्रकार घडला. विशाखा सुभेदार ही सोशल मीडियावर फारच सक्रिय असते. कधी कविता, कधी डान्स चाहत्यांसाठी सादर करीत असते. पण तिच्या कोणत्या ना कोणत्या व्हिडिओवरून तिला तिच्या वजनावरून ट्रोल केलं जातं. हळू डान्स कर, मागची भिंत पाडशील. हळू डान्स कर, पृथ्वी पडेल. तू नाचायला लागली की सगळं हादरतं, अशा कमेंट तिच्या या व्हिडिओवर येत असतात. लोक तिला सोशल मीडियावर वाढलेल्या वजनामुळे खूप काही बोलवून दाखवतात, ज्यामुळे तिलाही याचं दुःख होतंच. बाकीचे काय म्हणतात हे विसरून आणि जे तुमच्या तब्येतीविषयी बोलतात त्यांना यापैकी एक तरी अदा, डान्स इम्प्रेशन जमतात का, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारावा, मग त्यांनी ट्रोल करावे. दरम्यान या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.